शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीन लागवड करण्यासाठी आपण इथं साऱ्या पाडत आहोत. काही भागात त्याला काकरी पाडणे असा सुद्धा उल्लेख करतात. तर आपण इथं बेडवर सोयाबीन घेत नाही, कारण बेडवर सोयाबीन जर घेतलं तर आपण साडेतीन चार किती फुटाचे बेड पाडा, त्या बेडवर आपण डवरा देऊ शकत नाही, गवताचं प्रमाण भरपूर होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये निंदन जरी करायचं असेल खुरपणी, तर आपल्याला तिथं खुरपणीसुद्धा बराच त्रास होते, कारण जे नाली असते त्या नालीमध्ये आपल्याला बसता येत नाही मजुरांना, त्यामुळं खुरपणीसुद्धा अवघड जाते. कोळपणी तर नावालाच नसते, फक्त तणनाशक फवारू शकतो आपण. त्यामुळं अशी विविध समस्या त्यात तयार होतात. परंतु त्यासाठी आपण इथं बेडवर जास्त खर्च वाटतो. तो जास्तीचा खर्च म्हणजे त्याला दोन ते तीन वेळ निंदन करावं लागते. तर त्यासाठी एकरी आपल्याला साधारणतः दोनशे रुपये मजुरी आज आहे एका बाईची, तर दहा बाई एकरी लागते, म्हणजे ते तुम्हाला साधारणतः सहा हजार होतात. ते सहा हजार आपल्याला एक्स्ट्रा लागतात. आणि त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आपलं आर्थिक नुकसान होते. तर त्यासाठी सपाट जमिनीवर फ्लॅटवर आपण इथं काकऱ्या कपाशीला पाडतो तशा काकऱ्या पाडत आहे आणि काकऱ्यामध्ये खत पेरणी चालू आहे आणि खत पेरल्यानंतर त्यामध्ये आपण टोकन पद्धतीने इथं सोयाबीन लागवड करायची आहे. तर त्यासाठी आपण एकवीस इंच अंतर हे ठेवलेलं आहे दोन ओळीतलं. तर इथं बघा आपण एकवीस इंच अंतर ठेवलेलं आहे दोन ओळीतलं आणि त्यात दहा सव्वीस सव्वीस हे एकच खत आपण इथं पेरणी करत आहे. त्यात सल्फर नाही किंवा दुसरं कुठलंही कीटकनाशक जसं फर्टेरा वगैरे ते पण नाही, फक्त आपण इथं एकच दहा सव्वीस सव्वीस घेत आहे. कारण आपण मागच्या वर्षी हरभऱ्याला सल्फर दिलेला आहे, त्याच्यानंतर फर्टेरा दिलेला आहे, मायक्रोन्यूट्रन्स दिलेला आहे. त्यामुळं सोयाबीनला जर ह्या खतांची मात्रा पुन्हा जर दिली तर आपल्याला इथं आगाऊचा खर्च वाढतो, कारण हरभऱ्याचंच खत इथं काम करते आणि हरभऱ्याच्या मुळ्यावरच्या नत्राच्या गाठी त्या पण काम करतात. त्यामुळं नत्राचीसुद्धा गरज फक्त दहा सव्वीस सव्वीसमधूनच भागवायची आहे. तर त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला इथं खतं द्यायची आहेत. आगाऊचा खर्च सोयाबीनला करणे म्हणजे सोयाबीनची वाढ जास्ती होणे, त्याची वेल होणे, ती पडणे, त्याच्यानंतर सोयाबीन जास्त मायक्रोन्यूट्रन्समुळं जास्त खतामुळे हिरवेगार राहणे, पानं हिरवं राहणे, शेंगा वाळणे अशा समस्या जाणवतात. तर त्यासाठी सोयाबीन पिकासाठी बेड बिलकुल करू नका. बेडमुळं तुमचं नुकसानच होते. फक्त बेड अशा ठिकाणी करा ज्या ठिकाणी चिबड जमान जमीन आहे किंवा पाणी साचते. उदाहरणार्थ इथं हे बघा, इथं पाणी साचलेलं आहे, कारण हा जो वरचा भाग आहे हा पूर्ण भाग चढावरचा आहे, सर्व पाणी इथं झिरपून इथं साचते, त्यामुळे इथं बेड आवश्यक आहे. परंतु हा भाग कमी आहे त्यामुळं आपण इथं बेड करू शकत नाही, कारण हे जे क्षेत्र आहे हे पूर्ण क्षेत्र आहे, या क्षेत्रातलं फक्त अर्धा गुंठा किंवा एक गुंठा इथं फक्त पाणी साचते, त्यामुळे एवढ्यासाठी आपण बेड करू शकत नाही. त्यासाठी पूर्ण क्षेत्र आपण इथं सपाट जमिनीवरच काकऱ्या पाडून, साऱ्या पाडून इथं टोकन करायची आहे. तर आपल्याला आपले पैसे वाचवायचे असतील तर चिबड जमिनीशिवाय बेड पाडू नका, त्यामुळं बेडमुळं आर्थिक नुकसान भरपूर होते.